निवडणूक निकाल आज आहे आणि सातव्या फेरी अंती जुन्नर विधानसभा निवडणुकीचे जे निकाल आले आहेत ते आपल्या हाती आलेले आहेत. कोण आहे नंबर एक ला आणि कोण आहे पिछाडीवरती नक्कीच आपण पाहणार आहोत. तर जुन्नर विधानसभा निवडणूक ही चुरशीची निवडणूक होती आणि तिथे शरददादा सोनवणे, अतुल बेनके, आशाताई बुचके, देवराम लांडे आणि सत्यशील दादा शेरकर हे पाच मेन उमेदवार उभे होते आणि त्यांच्यामध्ये ही लढत अगदी चुरशीची होणार होती. तर त्याच्यामध्ये आज सातव्या फेरी अंती जर निकाल पाहायचे झाले मित्रांनो तर सव्वीस हजार पाचशे दहा मतं पडलेले आहेत शरददादा सोनवणे यांना आणि ते आहेत आघाडीवरती नंबर एक ला. त्याच्यानंतर अतुल शेठ बेनके यांना सातव्या फेरी अंती तेरा हजार सातशे तेवीस मतं पडलेली आहेत अतुल शेठ बेनके यांना, म्हणजेच अजितदादा पवार गट, आणि आशाताई बुचके यांना दोन हजार पाचशे मतं सातव्या फेरी अंती पडलेली आहेत. तसेच आदिवासी भागातून देवराम लांडे हे उभे होते आणि देवराम लांडे यांना जर मतं पडली सातव्या फेरी अंती मतं पाहायची म्हटलं तर तेरा हजार पाचशे एक्केचाळीस मतं ही तेरा हजार पाचशे एक्केचाळीस मतं आदिवासी पट्ट्यातून देवराम लांडे यांना पडलेले आहेत. आणि त्याच्यानंतर सत्यशील दादा शेरकर हे शरद पवार गटाकडून उभे होते आणि त्यांना जी मतं पडलेली आहेत ती सातव्या फेरी अंती सतरा हजार नऊशे एकोणऐंशी मतं पडलेली आहेत सातव्या फेरी अंती. तर पुढच्या फेरीमध्ये नक्कीच बदल होऊ शकतो, परंतु आता सध्या तरी एक नंबरला जे आहेत ते आहेत शरददादा सोनवणे, शरददादा भीमाजी सोनवणे. दोन डमी कॅन्डिडेट उभे केले असताना सुद्धा त्यांना जास्त काय फारसा फरक पडलेला नाही. एक शरद बाबाजी सोनवणे आहे त्याला चारशे मतं पडलेली आहेत आणि दुसरा एक शरद सोनवणे उभा केला होता डमी उमेदवार म्हणून, त्यालाही काहीतरी एकशे पन्नास का काय मतं आहेत. तर त्याचा एवढा फारसा फरक आतापर्यंत तरी पडलेला नाही सातव्या फेरी अंतीपर्यंत. पण आता नंबर एकला तर आघाडीवरती सातव्या फेरी अंती अनाऊन्स झालेला आहे की शरद दादा म्हणजे शरद भीमाजी सोनवणे हे नंबर एक वरती आहेत आणि त्यांची मतं जी आहेत ती सव्वीस हजार पाचशे दहा ही मतं आहेत. सत्यशील दादा शेरकर हे नंबर दोन वरती आहेत आणि त्यांना जी मतं आहेत ती सतरा हजार नऊशे एकोणऐंशी मतं पडलेली आहेत. तिसऱ्या नंबरला आहेत देवराम लांडे, जे आदिवासी पट्ट्यातून वंचित बहुजन आघाडीकडून उभे राहिलेले उमेदवार आहेत आणि त्यांना जी मतं पडलेली आहेत ती तेरा हजार पाचशे एक्केचाळीस मतं ही सातव्या फेरी अंती पडलेली आहेत. आशाताई बुचके यांना मतं पडलेली आहेत ती दोन हजार पाचशे वीस फक्त, जी सातव्या फेरी अंती पडली आहेत. म्हणजेच आशाताई खूपच पिछाडीवरती यावेळेस पाहायला मिळाले आहेत. आता यावर्षी कोणत्याही पक्षाकडून तिकीट न मिळाल्यामुळे शरददादा सोनवणे म्हणजेच शरद भीमाजी सोनवणे हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिले होते जुन्नर तालुक्यामध्ये आणि ही लढत चुरशीची होती. त्याच्यासमोर जे मागचे उमेदवार आमदार होते अतुल शेठ बेनके ते सुद्धा अगदी अजित पवार गटात गेल्यामुळे नक्की काय होणार, कसा हा तिढा सुटणार हे नक्कीच जुन्नरच्या प्रेक्षकांपुढे होतं. आणि आता सध्याच सातवी फेरी संपलेली आहे. त्या सातव्या फेरीच्या निकालाचा आपल्याकडे जो आहे अहवाल तो सव्वीस हजार पाचशे दहा शरददादा सोनवणे यांना पडलेले आहेत.
शरददादा सोनवणे हे आघाडीवरती आहेत. त्याच्यानंतर दोन नंबरला जी मतं पडली आहेत ती सत्यशील दादा शेरकर आणि तीन नंबरला देवराम लांडे हे आहेत. देवराम लांडे यांना म्हणता म्हणता तेरा हजार पाचशे एक्केचाळीस मतं सातव्या फेरी अंती पडलेली आहेत. म्हणजेच आदिवासी पट्ट्यातून देवराम लांडेंना भरपूर यश मिळालेलं आहे त्या त्यांच्या क्षमतेपेक्षा. आणि जे आहे शरददादा सोनवणे यांनी आदिवासी पट्ट्यातूनच सव्वीस हजार पाचशे दहा च मतदान घेतलेलं आहे, जे की अजून पूर्वपट्टा संपूर्ण राहिलेला आहे. याच फेरी सातव्या फेरीमध्येच त्यांना सव्वीस हजार पाचशे दहा मतं पडलेले आहेत. म्हणजेच आघाडीवरती आता आहेत सत्यशील दादा शेरकर दोन नंबरला, आघाडीवरती शरददादा सोनवणे, तीन नंबरला देवराम लांडे आणि चार नंबरला अतुल शेठ बेनके. तेरा हजार सातशे तेरा मतं पडलेत. जी मतं जी वाटत होती की सत्यशील दादा शेरकरांपेक्षा अतुल शेठ बेनके हे दोन नंबरला आघाडीवर असतील, परंतु सत्यशील दादा आता दोन नंबरवरती आहेत. अतुल शेठ जे आहेत ते चार नंबरवरती गेलेले आहेत मित्रांनो, की ज्यांना मागचे आमदार होते ते, आणि या सातव्या फेरी अंती त्यांना फक्त तेरा हजार सातशे तेरा मतं पडलेली आहेत आणि सत्यशील दादा सुद्धा त्यांच्या पुढे गेलेले आहेत सातव्या फेरी अंती सतरा हजार नऊशे एकोणऐंशी मतं घेऊन. म्हणजे सध्या आता जे आहेत ते शरददादा सोनवणे हे सव्वीस हजार पाचशे दहा मतं पाडून सातव्या फेरी अंती आहेत. तर मित्रांनो, पुढच्या फेरीचा रिझल्ट तुमच्याकडे पर्यंत नक्कीच लगेच घेऊन येतोय, अगदी थोड्या वेळ वाट पाहत राहा. आणि नक्कीच या जल्लोषात जुन्नर विधानसभा निवडणूक चालू आहे. शरददादा सोनवणे यांचे जे कार्यकर्ते आहेत, जे मतदार आहेत ते अति उत्साहात आत्ताच गुलाल उधळायला लागलेले आहेत. नक्कीच आपल्याला ते दिसते. शरददादांवरती होणारी टीका, शरददादांवरती शरददादांची एक व्हायरल क्लिप याचा नक्की शरददादांना फायदा झाला की तोटा झाला हे आजच्या निवडणुकीतून नक्कीच समोर येणार आहे. अतुल शेठ यांना त्याचा फटका बसला की नाही बसला हे सुद्धा निकालानंतर स्पष्ट होणार आहे. नक्कीच फायदा कोणामुळे, तोटा कोणामुळे हे जुन्नरचे मतदार जे आहेत ते सुज्ञ आहेत आणि त्यांनी नक्कीच हे दाखवून दिलेलं आहे. आता शरददादा सोनवणे यांना कोणत्या मताचा अजून फायदा होऊ शकतो की जे शिवसेनेचे जे मतदार आहेत, जे माऊली खंडागळे जे आहेत त्यांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरला होता, परंतु तो त्यांनी नंतर पाठीमागे घेतला आणि ती मतं बऱ्यापैकी डायव्हर्ट जी झालेली आहेत किंवा होऊ शकली असं आपण म्हणूया ती शरददादा सोनवणेंना झाले. कारण शरददादा सोनवणे हे उद्धव ठाकरे गटाचे पूर्वत जे आहेत ते काम करत होते. शिवाजीदादा आढळराव आणि शरददादा सोनवणे यांनी नंतर पलायन केल्यामुळे त्यांना नक्कीच तिकीट भेटलं नाही एकनाथ शिंदे गटाकडून आणि नंतर ते अपक्ष म्हणून उभे राहिलेले आहेत. आता महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये टस्सल तर चालू आहे, परंतु आता जुन्नरचं तर काय म्हणता येईल की शरददादा सध्या तरी आघाडीवरती आहेत आणि देवराम लांडे आणि सत्यशील दादा हे त्यांच्या मागोमाग आहेत. आशाताई बुचके यांना खूपच सध्या तरी सातव्या फेरी खूप कमी मतं पडलेली आहेत. पुढच्या फेरीचे निकाल घेऊन येतोय, अगदी तोपर्यंत आपण नक्कीच एक ब्रेक घेऊया. पाहत राहा ABM Marathi news.